नमस्कार मित्रांनो, अठरा जानेवारी दोन हजार चोवीसला केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडनं ऑफिशियली डिक्लेअर केलं जातं की भारतातील जेवढ्या कोचिंग सेंटर्स आहेत त्यांच्यासाठी नवीन दिशानिर्देश जाहीर करण्यात आलेले आहेत.
खासगी कोचिंग क्लासच्या मनमानी कारभारावर लगाम लावण्यासाठी केंद्र सरकारनं पावलं उचलली आहेत.
याच्यात अशी महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे की जे मुलं सोळा वर्षाआतील असतील त्यांना कोचिंग सेंटर जॉईन करता येणार नाही.
सोळा वर्षांखालील मुलांना आता कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश मिळणार नाहीये.
किंवा कोचिंग सेंटरचे जे संचालक आहेत त्यांना यांना प्रवेश देता येणार नाही. मित्रांनो, जशी ही बातमी बाहेर पडते, सोशल मीडियावर ऐकायला मिळते, तशीच पालकांची, शिक्षकांची, प्रिन्सिपॉल, जे क्लासेस घेणारे लोक आहेत त्यांची प्रतिक्रिया वेगवेगळी यायला सुरुवात होऊन जाते.
मध्ये तर मुलं म्हणजे टीचर जसं घाबरून तर मुलं अभ्यास करतातच आणि म्हणजे आईवडील जॉबला असतात, मग त्यांना शक्य नसतं अभ्यास घेणं. मग ते क्लासमध्ये जाऊन दोन तास तरी अभ्यास त्यांचा होतं.
आणि अनेक लोक जोही तो या टॉपिकवर व्हिडिओ बनवून यूट्यूबला अपलोड करतो आणि या न्यूजला ज्या वेळेस पालकांकडनं बघितलं जातं त्यावेळेस हा पालक अतिशय चिंतातूर व्हायला लागतो आणि त्यातल्या त्यात ज्या वेळेस अनेक व्हिडिओज याच्या संबंधी तो ऐकतो त्यावेळेस त्याला अनेक प्रश्न निर्माण होतात. परंतु मित्रांनो, आत्तापर्यंत जे व्हिडिओज बनलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे की सोळा वर्षाआतील मुलांना कोचिंग सेंटर जॉईन करता येणार नाही. याच्यामुळे अनेक पालक जे क्लासेस घेतात ते चिंतातूर झालेले आहेत आणि चिंतातूर होणं साहजिकच आहे की असे अनेक शिक्षक आहेत ज्यांना नोकऱ्या नाही, सरकारी नोकरी नाही, त्याच्यामुळे ते कोचिंग घेतात, क्लासेस चालवतात, घरी ट्युशन्स घेतात, यांचं काय? पण यात तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला मोठा दिलासा मिळू शकतो. मित्रांनो, ज्यावेळेस मी या गाईडलाईन्स वाचल्या त्यावेळेस मला एक गोष्ट दिसली की सरकारने फक्त कोचिंग सेंटरवर फोकस केलेला आहे. परंतु तुम्हाला मी सांगू इच्छितो की कोचिंग सेंटर आणि ट्युशन या दोन वेगवेगळ्या कॉन्सेप्ट्स आहेत. ट्युशन म्हणजे जे घरी घेतली जाते, जे क लिमिटेड पोरांना शिकवलं जातं एक ट्युटरकडनं आणि एक पर्टिक्युलर विषय शिकवला जातो किंवा तो एखादा रूम रेंटवर घेतो आणि त्या ठिकाणी लिमिटेड पोरांना शिकवतो, असा शिक्षक, असे क्लासेस जे ट्युशनमध्ये येतात. परंतु दुसरीकडे कोचिंग सेंटर म्हणजे काय? कोचिंग सेंटर म्हणजे अशा प्रकारची इन्स्टिट्यूट ज्या ठिकाणी मल्टिपल विषय शिकवले जातात, मल्टिपल शिक्षक किंवा प्राध्यापक त्या ठिकाणी शिकवण्यासाठी तुम्हाला असतात आणि एखाद्या एक्झामची तयारी त्या ठिकाणी केली जाते. जसं J E E, NEET, I I T सारख्या एक्झाम क्रॅक करण्यासाठी या ठिकाणी ट्युटर्स लावले जातात. परंतु ज्यांनी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत त्यांना ट्युशन आणि कोचिंग सेंटर या दोन कॉन्सेप्टमधला फरकही समजला नाही. सरकारकडनं या कोचिंग सेंटर्ससाठी वेगवेगळे दिशानिर्देश लावण्यात आलेले आहेत.
सर्वात महत्त्वाचा पॉईंट, जो व्यक्ती कोचिंग सेंटर चालवतो म्हणजे कोचिंग सेंटरचा संचालक आहे, त्याच्या कोचिंगसाठी फायर सेफ्टी असणं गरजेचं आहे. नंबर दोन, ज्या मुलांना त्याच्या कोचिंग सेंटरमध्ये शिकवलं जातं त्या प्रत्येक मुलासाठी तीन बाय तीनची जागा असावी बसण्यासाठी. पुढचा सगळ्यात इंटरेस्टिंग मुद्दा असा आहे, जे लोक कोचिंग सेंटर चालवत आहेत त्यांच्यासाठी एक वेबसाईट असणं आवश्यक आहे आणि त्या वेबसाईटमध्ये सगळी माहिती अपलोड केलेली असणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, एखादा संचालक कोचिंग सेंटर चालवत आहे आणि त्याच्या कोचिंग सेंटरमध्ये किती विषय मुलांना शिकवले जातात, कोणत्या परीक्षेची तयारी केली जाते, त्या मुलांचं वय काय आहे, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी काय फीज आकारण्यात आलेली आहे, त्यांची इंटरनल एक्सटर्नल काय सुविधा देण्यात आलेल्या आहेत, त्या कोचिंग सेंटरच्या संचालकाकडनं विद्यार्थ्यांना काय सुविधा देण्यात आलेल्या आहेत, या सर्व गोष्टी त्या वेबसाईटवर अपलोड करणं बंधनकारक आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की पालक आणि विद्यार्थ्यांना संचालकाकडनं कुठल्याही प्रकारची हमी देणं चुकीचं असणार आहे. म्हणजे तुमचा मुलगा शंभरपैकी नव्वद मार्क पाडू शकतो आमच्या कोचिंग क्लासेसमध्ये येऊन, तुमचा मुलगा G E I I T सारखे एक्झाम क्रॅक करू शकतो आमच्या कोचिंग सेंटरमध्ये आल्यावर, तुमचा मुलगा दहावी बारावीला चांगल्या मार्कांनी पास होऊ शकतो आमच्या कोचिंग सेंटरमध्ये येऊन. एखाद्या मुलाला चांगले मार्क पडले किंवा दोन चार पाच मुलांना अव्वल दर्जाचे मार्क पडले तर एखादा कोचिंग सेंटरचा संचालक त्यांचे फोटोज आणि त्याच्यावर गुण असे कोणत्याही प्रकारची पब्लिसिटी करू शकणार नाहीये, कोणत्याही प्रकारचा प्रचार करू शकणार नाहीये, त्याच्या कोचिंग सेंटरची कोणतीही जाहिरात अशा पद्धतीने होणार नाहीये. अशा पद्धतीचे निर्देश केंद्र सरकारकडनं लावण्यात आलेले आहे कोचिंग सेंटरसाठी. आणि जो कोणी संचालक या नियमांचं पालन करणार नाही त्याच्यासाठी एक ते दीड लाख रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. परंतु दुसरीकडे जे लोक ट्युशन घेतात म्हणजे घरीच क्लासेस चालवतात किंवा रेंटने एखाद्या ठिकाणी रूम घेतलेला आहे, त्या ठिकाणी दहा पंधरा वीस पोरांची एक बॅच ते घेत असतील, त्यांच्यासाठी हा नियम लागू नाहीये. तुमच्याकडे पन्नास विद्यार्थ्याआतील जर संख्या असेल ट्युशनमध्ये तर तुम्ही ते बिंदास घेऊ शकता. तुम्हाला कोणत्याही व्हिडिओला बघण्याची गरज नाहीये, कारण की या दिशानिर्देशमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे की जे लोक कोचिंग सेंटर चालवतात हे सर्व नियम त्यांच्यासाठी लागू करण्यात आलेले आहेत. म्हणून आज जो पालक चिंतातूर वाटत होता की माझा मुलगा कुठे ट्युशन्सला जाईल, कुठे क्लासेससाठी जाईल, तर त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचा फरक पडणार नाही. उलट सरकारने जे केलेलं आहे ते खूप उत्तम केलेलं आहे, कारण जे लोक लाखो रुपये फी चार्ज करत होते, शेतकऱ्याचा मुलगा असो, गरीब घराण्यातला मुलगा असो, त्याच्यासाठी सुद्धा दहा दहा पंधरा पंधरा लाख एवढी फीज त्यांच्याकडनं वसूल केली जायची. आणि त्याच्यामुळे जर एखादा विद्यार्थी त्या एक्झाममध्ये पात्र झाला नाही किंवा क्वालिफाय झाला नाही तर काही वेळेस तो आत्महत्या करत होता. आणि अशा अनेक कंप्लेंट्स केंद्र सरकारकडे आल्यामुळे पार्लमेंटमध्ये याच्यावर चर्चा झाली आणि त्यानंतर केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी हा निर्णय घेतला की आपण संपूर्ण भारताच्या ज्या कोचिंग सेंटर्स आहेत त्यांच्यावर काहीतरी बंधन आणावं. म्हणजे फीजच्या बाबतीत असेल किंवा भौतिक सुविधांच्या बाबतीत असतील किंवा शैक्षणिक सुविधांच्या बाबतीत असतील, तर अशा पद्धतीने हे जे काम झालेलं आहे तब्बल विद्यार्थ्यांच्या फेवरमध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे जे लोक छोटे मोठे क्लासेस चालवतात त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. ते पन्नास विद्यार्थ्याच्या आत मुलं त्यांच्या क्लासेसमध्ये घेऊ शकतात, कारण ही ट्युशन आहे, हे कोचिंग सेंटरमध्ये येऊच शकत नाही. त्याच्यामुळे घाबरण्याची गरज नाही आहे आणि कोणताही व्हिडिओ पाहिल्यानंतर चिंता करण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.